मोदी पुन्हा पंतप्रधान न झाल्यास भर चौकात फाशी घेईन, संतोष बांगर यांचं चॅलेंज. हिंगोलीतील कळमनुरीचे शिवसेना आमदार संतोष बांगर हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसोबत गेले तेव्हापासूनच वेगवेगळ्या कारणांमुळे वादात सापडत असल्याचं पाहायला मिळतंय. पण आता संजय बांगर वादात नाहीत, तर स्वतः दिलेल्या चॅलेंजमुळे चर्चेत आले आहेत. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पंतप्रधान मोदी पंतप्रधान झाले नाहीत तर भर चौकात फाशी घेईन, असं चॅलेंज संतोष बांगर यांनी दिलंय. याआधी त्यांनी मिशी काढण्याचं चॅलेंज दिलं होतं, त्यावेळी त्यांची चर्चा झाली होती. आता मोदी पंतप्रधान झाले नाहीत तर फाशी घेईन, असं बांगर म्हणाले आहेत. कळमनुरी विधानसभेचे आमदार संतोष बांगर नेहमीच या ना त्या कारणाने चर्चेत असतात. आज त्यांनी एक नवीन चॅलेंज केलं आहे. दोन हजार चोवीसच्या निव लोकसभा निवडणुकीनंतर भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच होणार आहेत. तसे झाले नाही तर स्वतः भर चौकात फाशी घेणार असल्याचं चॅलेंज आमदार संतोष बांगर यांनी केलं आहे. संतोष बांगर यांच्या नव्या चॅलेंजची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. याआधी त्यांनी मिशी कापण्याचं चॅलेंज केलं होतं.
आजही तुम्हाला मी सांगतो, आता येणाऱ्या एप्रिलमध्ये जी लोकसभेची निवडणूक आहे, छातीवर ठोक देऊन सांगतो की या देशाचा पंतप्रधान हा नरेंद्रभाई मोदीच होणार. जर नरेंद्रभाई या देशाचा पंतप्रधान जर झाला नाही, हा संतोष बांगर तुम्हाला सांगतो भर चौकामध्ये जाऊन फाशी घेईल. या देशाचा पंतप्रधान हा नरेंद्र मोदी भाईच झाल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Hingoli.